हॅलो गाईज, तर प्रियाज कुकिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्व स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी misal pav. तर तुम्हाला मी साहित्य दाखवत आहे. इथे आपण चिरून घेतलेला कांदा, लिंबू, चिरून घेतलेला टॅमॅटो, चिरून घेतलेली कोथिंबीर, लाल मिरची सुकी, लसूण, चिरून घेतलेला मोठा टॅमॅटो, मोठा कांदा, कढीपत्ता. इथे आपण जिरं, गरम मसाला, लाल तिखट मसाला, हळद, राई, गरम मसाला. इथे आपण पाव घेतलेले आहेत, मोड आलेली मटकी घेतलेली आहे, मिक्स चिवडा घेतलेला आहे. तर आपण आता पुढची प्रोसेस बघूया. सर्वप्रथम आपण तेल टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मटकी उकडून घेणार आहोत कुकरमध्ये. त्यासाठी आपण जिरं, एक चमच राई आणि कढीपत्ता घालून घेणार आहोत. त्यानंतर कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, मिरची घालून घेणार आहोत. चवीनुसार हिंग, चवीनुसार हळद. आता आपण त्यामध्ये मोड आलेली मटकी घालून घेणार आहोत. आता आपण कुकरच्या दोन तीन शिट्ट्या घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण मोठा चिरलेला कांदा घालून घेणार आहोत, मोठा चिरलेला टोमॅटो, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत.
ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला मारून घ्यायचं आहे. तर आता आपण मिसळला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी आपण तेल टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत, सुकी लाल मिरची आणि बनवलेली ग्रेव्ही. आता ग्रेव्हीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता आपण चवीनुसार हळद घालून घेणार आहोत, गरम मसाला चवीनुसार, मसाला, लाल तिखट मिरची पावडर. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले मिक्स करून शिजवून घेणार आहोत. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहोत. आता सर्व मसाले शिजून झालेले, त्यामध्ये आपण उकडलेली मटकी घालून घेऊया. अशा तऱ्हेने आपली मिसल रेडी झालेली आहे.